दोन दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि निकाल जाहीर झाल्यानंतर या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या राज्याच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा देण्याची तयारी ठेवली. त्या तयारीत दर्शवलेल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रथमतः मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि त्यांचाच आदर्श घेऊन या तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत माने साहेब यांना आपल्याला एक सवाल आहे की आपल्या कर्मभूमी आणि जन्मभूमीमध्ये आपण जो अहोरात्र उमेदवाराचा प्रचार करून ठणकावून आपण या तालुक्यामध्ये फिरून सांगत होतात की भाजपच्या उमेदवाराला एका मताधिक्याचं मताधिक्य देऊन या तालुक्यामध्ये विजय करणार, ही तुम्ही आणि घावी या तालुक्यासमोर दिली होती. मला तुम्हाला एक विचारायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय फडणवीस साहेबाचा आदर्श घेऊन आपण या आमदारकीचा राजीनामा देणार का आणि या तालुक्यामध्ये पवार साहेबाचा विचार धुडकावल्यानंतर इथली मोहोळची जनता आणि मोहोळ तालुक्यातली जनता आपल्याला जागा दाखवलेली आहे. त्यामुळं तात्या माझा तुम्हाला सवाल आहे, येणाऱ्या काळामध्ये पवार साहेबाचा विचार मोठा आहे, आपला विचार मोठा नाही, म्हणून आपण राजीनामा द्यावा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरदचंद्रजी पवार साहेब गटाविने तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार. काल झालेल्या खासदारकीच्या इलेक्शनच्या निकालाचा औचिक साधून या ठिकाणी आम्ही प्रेसला प्रेसच्या माध्यमातून या तालुक्याच्या जनतेने, या मोहोळ तालुक्याच्या जनतेने त्रेसष्ट हजार चारशे तेरा मताचं लीड देण्याचं, ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त हायेस्ट लीड देण्याचं काम या मोहोळ तालुक्याच्या लोकांनी केलं. इथं सर्व जाती धर्माच्या लोकांनी ह्या जातीवादी पक्षाला ह्या खासदारकीपासून दूर ठेवण्याचं काम ह्या मोहोळ तालुक्याच्या जनतेनं आघाडीनं काम केलं. त्याबद्दल प्रथमतः मी मोहोळ तालुक्याच्या जनतेचं मनापासून आभार मानतो. आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ह्या मोहोळ तालुक्याचा हुकुमशाह आज संपुष्टात आला असं मी मनापासून आणि मोहोळ तालुक्याची जनता आज मुक्त झाली असं मला वाटतं. आणि ह्याच्यानंतर ह्या तालुक्यामध्ये हे लोक माझा तालुका, माझ्या गटाचा तालुका असं म्हणणाऱ्या लोकांच्या लोकांना आज चपराक बसलेली आहे. आणि हा तालुका कोणाच्या गटाचा नसून हा तालुका शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आणि पवार साहेबाला मानणारा तालुका आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला देखील ह्या तालुक्यातून शरद पवार साहेबाला मानणारा आमदार ह्या तालुक्यातून आम्ही सर्वजण, ह्या तालुक्यातील सर्व जनता प्रयत्न करून पवार साहेबाच्या विचाराचा आमदार निवडून देईल एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा प्रणिती शिंदेला विजयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पवारसाहेब गटाकडून देतो. धन्यवाद.
प्रणितीताई शिंदे यांना ह्या मोहोळ तालुक्यानं त्रेसष्ट हजारापेक्षा जास्त लीड दिला. तर ह्या मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार ह्यांनी असं सांगितलं की आम्ही ह्या मोहोळ तालुक्यातून एकतर मताचा लीड देऊ, पण मी ह्या यशवंत तात्या माने यांना एक सांगू इच्छितो की आपण आपल्या जन्मभूमी आणि इथं मोहोळ इथे या ठिकाणी कर्मभूमी, आपण दोन्ही ठिकाणी देखील प्रचार अहोरात्र करून देखील आपल्याला अपयश पदरी पडलं. त्यामुळं ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने जशी ह्या राज्याची पराभवाची जिम्मेदारी स्वीकारून आपला राजीनामा देण्याची तयारी दर्शवली, त्याचप्रमाणे या मोहोळ तालुक्यातील आणि बारामतीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून आपण आपल्या पदाचा राजीनामा देणार का? ज्यावेळी आपण शरद पवार साहेबांचा विचार आपल्याला धुडकावला त्यावेळेस आपल्याला ह्या मोहोळ तालुक्यातील आणि बाहेरच्या जनतेनं आपल्याला आपल्या जागा दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आपण आता येणाऱ्या वेळेस राजीनामा देणार आहे का असा आपल्याला.